मित्रांनो, आपण दरवर्षी गणपती बाप्पाची स्थापना करतो, पण तुम्ही कधी विचार केला आहे का, बाप्पा पुन्हा पुन्हा आपल्या घरी का येतात? एकदा एका गावात गणपती बाप्पाची भव्य स्थापना झाली होती. सर्वजण आनंदाने सजावट करत होते, फुलं आणत होते आणि उत्सव साजरा करण्यासाठी तयारी करत होते. त्या गावात अनिकेत नावाचा एक लहान मुलगा होता. त्याने आईला विचारले, आई, आपण दरवर्षी बाप्पाला का बोलावतो? ते वारंवार का येतात? आई हसून म्हणाली, बाळा, बाप्पा फक्त देव नाही, ते आपल्याला शिकवण देणारे गुरु आहेत. ते दरवर्षी येतात आपल्याला सांगायला की एकत्र राहा, ज्ञान मिळवा आणि चांगली कर्म करा. त्या रात्री अनिकेतला स्वप्नात गणपती बाप्पा दिसले. बाप्पा म्हणाले, बाळा, माझी खरी पूजा म्हणजे अभ्यासात मेहनत घेणे, आई वडिलांचे ऐकणे आणि मित्रांशी प्रेमाने वागणे, हेच माझे खरे आशीर्वाद आहेत. सकाळी उठल्यावर अनिकेतने ठरवले की आता तो अभ्यासात मेहनत घेईल, आईला मदत करेल आणि सर्वांना प्रेमाने वागवेल. त्याला जाणवले की बाप्पा नेहमी त्याच्यासोबत आहेत, फक्त मूर्तीत नाही तर त्याच्या चांगल्या कृतीतही. म्हणूनच मित्रांनो, गणपती बाप्पा आपल्याला शिकवतात की ज्ञान, एकता आणि चांगली कर्मे हाच खरा उत्सव आहे. चला, आपणही बाप्पाची खरी शिकवण आपल्या जीवनात उतरवूया. गणपती बाप्पा मोरया.